हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या youtube चॅनलमध्ये. तर गणपतीसाठी घराची पूर्ण साफसफाई करायची होती आणि घरामध्ये जेव्हा पण काही सणवार असतो तेव्हा आपण काही खरेदी करायच्या आधीच आपण साफसफाई करतो आणि इथे मला पहिले तेच करायचं होतं. काय होतं, दरवेळेस असं वाटतं की आपण काय सारखे सारखे क्लिनिंगचे व्लॉग्स दाखवतो, पण जे काही डेली रुटीनमध्ये जे काही माझ्याकडून मॅनेज होतं, जेवढं काही मला शूट करता येतं तेवढं मी करू शकते आणि ते तुमच्यासोबत मला शेअर करावंसं वाटतं म्हणून मी शेअर करते. काही पण सणवार असेल तेव्हा आणि जर आपलं घर स्वच्छ नसेल ना तर ते सणवार झाल्यासारखं वाटत नाही. त्याच्यामुळे पहिले जरी पण काही असेल, किती पण आपण बिझी असू, किती पण काम असेल तरी पहिलं आपलं जे घर आहे ना ते स्वच्छ पाहिजे. आणि आपल्या घरामध्ये जर एखादा पाहुणा येतो तेव्हा आपण घराची कशी तयारी करतो तशीच आपण गणपती यायच्या आधी देखील तयारी केली पाहिजे असं मला वाटतं. आणि मी त्यासाठी जेवढं काही मला जमतं, जेवढ्या काही गोष्टी सकाळी माझ्याकडून होऊ शकतात त्या मी सगळ्या करते. तर इथे आता मी दरवाजे जे आहेत ते मी 15 दिवसातून एकदा तरी पुसून घेते आणि मेन डोअर तर आहे तो तर मी सारखाच पुसून घेते. घरातले जे आपले बेडरूमचे वगैरे दरवाजे आहेत ते जास्त काही घाण होत नाहीत, पण मेन डोअर आहे त्यातूनच आपल्या घराची कळा कळते असं म्हणतात. तर मेन डोअर तर आपला नेहमी साफ आणि स्वच्छ असला पाहिजे. तर आपण सकाळी लवकर किती वाजता देखील उठलो ना तरी घरातलं जे काम आहे, घरातला जो काही पसारा असतो ना तो एका माणसाकडून आवरला नाही जात. आपल्याला सगळ्यांनी हेल्प केल्यानंतरच आपल्या घरातला जो पसारा आहे ना तो कमी पडतो. आणि रोजची जी कामं आहेत ना ती जर आपण नाही केलीत ना तर दुसऱ्या दिवशी आपल्याला खूप जास्त लोड येतो. त्याच्यामुळे रोजची जी कामं आहेत ती आपण त्याच टायमाला जर केली तर घरामध्ये बिलकुल पण पसारा होत नाही. आणि आरुषला देखील मी अशी सवय लावली की ज्याच्यामुळे तो घरासाठी म्हणजे जर कुठे काही खेळणी पडल्या असतील, स्पृहाने खेळून कुठे टाकल्या असतील तर तो बरोबर त्याचे जे टॉय बॅग आहे, त्या दोघांची जी टॉय बॅग आहे त्याच्यामध्ये टाकून ठेवतो. म्हणजे असं नाही आहे की मला ह्या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायला लागतं, तो देखील मला खूप मदत करतो. कधीतरी माझ्याकडे पण पसारा भरपूर होतो, असं नाही आहे की दरवेळेसच घर नेहमी छान आणि स्वच्छ राहतं. कधीतरी पसारा होतो, मला देखील कंटाळा येतो. पण नंतर मग मी विचार करते की आत्ता जर हे केलं नाही ना तर मला नंतर खूप जास्त लोड होईल. त्याच्यामुळे मग मी हा विचार करते आणि मग मी जे काही माझं काम चालू असतं ना ते चालू ठेवते आणि बिलकुल पण नंतर कंटाळा करत नाही. तर इथे तुमच्यासोबत बोलता बोलता माझं जो लिव्हिंग रूम आहे त्याचा जो TV unit आहे तिथे माझी साफसफाई झालेली आहे आणि तिथला जो शोपीस आहे ना, म्हणजे माझा जो शोकेस आहे तिथे मला काही गोष्टी चेंज करायच्या होत्या. तर हे जे माझे काही लाईफ प्लांट्स आहेत ना ते मी आता तिथे ॲड करणार आहे. आणि घरामध्ये जेव्हा आपण जी अशी खरी झाडं आहेत ना, त्याच्याने जेव्हा आपण घर डेकोरेट करतो ना, तेव्हा इतकं छान आणि सुंदर वाटतं, खूप असं प्रसन्न वाटतं घरामध्ये. त्याच्यामुळे मी हे असे काही चेंजेस करत असते. कधीतरी माझ्याकडे खूप सारे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत आणि इंडोर प्लांट्स देखील माझ्याकडे भरपूर सारे आहेत. तर ते मी कधीतरी बाहेर, कधीतरी घरामध्ये, कधीतरी बेडरूममध्ये असे काहीतरी चेंजेस करत असते. त्याच्यामुळे ना घराचा जो लूक आहे ना तो बदलून जातो आणि हे जे नॅचरल प्लांट्स आहेत त्याच्याने तर घराचा खरंच लूक बदलून जातो. आणि मनी प्लांट्सची जी ग्रोथ आहे ना, जी मी कटिंग करून ठेवते ना, त्याचा देखील मी एक प्लांटर घेऊन त्याच्यामध्ये नंतर तो ॲड करून ठेवते. आत्ता जर मनी प्लांट कटिंग करून ठेवले तर ते जे कटिंग आहे ते मी पहिले पाण्यामध्ये ठेवते आणि त्याची छान वाढ झाली, त्याला मुळं आली की मग मी ते प्लांटर्समध्ये ट्रान्सफर करते आणि त्याच्यामुळे खूप जास्त घरामध्ये मनी प्लांट झालेले आहेत आणि खूप छान ग्रोथ होते. काही नाही, फक्त आता जेव्हा मी आता हे इंडोरचे प्लांट्स आहेत जे मी बाहेर ठेवले होते ते आता मी इथे धुवून व्यवस्थित, म्हणजे त्याच्या पानांवरती जी धूळ आहे, खूप सारी धूळ जमा झालेली असते, ती जर धुवून ठेवली ना तर बघा पानं इतकी छान हिरवीगार आणि स्वच्छ दिसतात. तर हे बघा, हे असे जर तुम्ही प्लांट्सची जर काळजी घेतली ना तर तुमचे प्लांट्स घरामध्ये खूप छान ग्रो होतील. तर सोफा वगैरे जे आहे ना ते तर आपण डेली साफ करतच असतो, कारण त्याच्यावरती खूप सारी धूळ दिवसा पण जमा झालेली असते, त्याच्यामुळे तो डेली साफ झालेला असतो. पण हे जे असे आपले शोकेस आहेत ना, तिथे जे वरती आपली जिथे हात पोचत नाही अशा ठिकाणी आहे ना, आपण 15 दिवसातून का होईना एकदा तरी साफसफाई करायला पाहिजे. असं म्हणतात की जिथे आपला हात फिरेल तिथे लक्ष्मी येईल असं म्हणतात. तर या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवूनच आपण घराला साफ आणि स्वच्छ ठेवलं पाहिजे. घरामध्ये कधीच पसारा, तर काहींचं मी ऐकलेलं आहे की घरामध्ये खूप पसारा होतो आणि आमचं आवरलं जात नाही, आवरलं जात नाही, असं मी खूप जणांचं ऐकलेलं असतं. पण कसं काय आवरलं जात नाही हे मला कळत नाही, कारण जेव्हा पण आपण एखादी गोष्ट घरासाठी घेत असू ना, तर ती जर आपण व्यवस्थित ठेवली नाही तर मग ते घरामध्ये पसारा होऊन जातो. तर मी काय करते, जेव्हा पण कोणती गोष्ट मला घ्यायची असेल तर त्याची मी पहिले जागा डिसाईड करते घ्यायच्या आधी. म्हणजे मी विचार करते की आत्ता जर मी ही गोष्ट घेतलेली आहे तर मी ही कुठे ठेवेन आणि मग ते माझ्याकडून मेंटेन होणार आहे का, हा विचार मी करते आणि त्यानंतरच मी ती वस्तू घरासाठी घेते. तर अशा माझ्याकडे खूप साऱ्या गोष्टी आहेत. असं नाही आहे की घरामध्ये मला देखील खूप साऱ्या गोष्टी घ्यायला आवडतात, पण मग हा जर विचार केला की आपल्याकडून जर ते व्यवस्थित मेंटेन होत असेल तरच ते आपण घ्यावं, नाहीतर मग घरामध्ये त्या सगळ्या गोष्टींचा पसारा खूप होऊन जातो. तर घरामध्ये सगळ्यांना अशी पण सवय असते की कोणीही बाहेर गेलं तर तो काहीतरी घरासाठी घेऊन येतो. म्हणजे संदीपला देखील सवय आहे, त्यांना पण खूप साऱ्या गोष्टी घरासाठी घ्यायला आवडतात. यातल्या खूप काही काही गोष्टी अशा आहेत की ज्या संदीपनेच घेतलेल्या आहेत. पण ते त्यांचं म्हणणं आहे की जर त्यांनी आणलेलं असेल तर ते त्यांना त्यांना जिथे हवं आहे त्याच जागेवरती पाहिजे आणि मग ते त्या गोष्टीची, प्रत्येक गोष्टीची काळजी घेतात. जसं की हे जे शिवाजी महाराज आहेत ते पूर्ण अखंड तांब्याचे आहेत, तर ते त्यांना माहिती आहे की त्यांना ते इथेच ठेवायचं आहे आणि मग ते त्याची काळजी घेतात की हे मी नीट पुसून ठेवलेलं आहे की नाही. जर मी नसेल ठेवलं तर ते त्याची काळजी घेऊन ते पुसून ठेवतात, कधी ते हार घालतात, कधीतरी ते त्याची पूजा करतात. तर अशा गोष्टी आहेत. तर त्या म्हणजे घरातला जर कोणताही माणूस काही घेऊन येत असेल तर तो त्याने जर त्याची व्यवस्थित काळजी घेतली तर ती गोष्ट घरामध्ये व्यवस्थित आणि साफ राहते. तर आता तुमच्यासोबत बोलत बोलत माझं जे लिव्हिंग रूमचं क्लिनिंग आहे ते झालेलं आहे आणि काही नाही, मी फक्त एका बॉटलमध्ये आपलं जे थोडंसं विनेगर टाकून पाणी घेतलेलं आहे, दुसरं काहीच घेतलेलं नाही आणि त्याच्याने मी व्यवस्थित इथे स्प्रे करून कपड्याने छान पुसून घेते. आणि हा जो कपडा आहे म्हणजे हे जे काही मी कपडे वापरते ना हे सगळे आपले मायक्रोफायबरचे कपडे आहेत की ज्याच्याने जर काही धूळ जी आहे ना ती व्यवस्थित साफ होऊन निघते आणि दुसरं काहीच करायची गरज पडत नाही. त्यानंतर माझ्या टिपॉयची अरेंजमेंट आहे ना ती खूप वेळा चेंज होते, म्हणजे स्पृहा आहे तर ती खूप साऱ्या गोष्टी त्याच्यावरून काढते. तर मी कधीतरी माझ्या या टिपॉयवरती हा जो रनर आहे तो मी खूप रेअरली टाकते. तर आत्ता असं पण गणपतींची तयारी करतच होते, तर म्हटलं आता 4 दिवस तर का होईना मी हा जो माझा रनर आहे तो मी माझ्या टिपॉयवरती ठेवून देते, ज्याच्याने मला ना लिव्हिंग रूममध्ये ना असं स्वच्छ लागतं आणि साफ लागतं. तर मी माझ्याकडून जेवढं पण पॉसिबल होतं तेवढं करायचा प्रयत्न करते. त्यानंतर मला खूप साऱ्या कमेंट आल्या की तुमच्याकडे खूप जास्त तांब्या पितळेचं कलेक्शन आहे. तर हो, मला ह्या सगळ्या गोष्टी आवडतात आणि ह्या अशा नाही आहेत की मी आत्ताच कलेक्ट करून ठेवल्यात, माझ्या खूप वर्षांपासूनच्या काय काय गोष्टी आहेत. जसं की हा एक माझ्याकडे तांब्या आहे, हा माझ्याकडे 7-8 वर्ष झाला आहे आणि तुम्ही हा तांब्या कुठेच बघितला नसेल I think. तर हा जो तांब्या आहे हा मी पुण्यामध्ये होते तेव्हा मी घेतला होता. पण काय होतं, तांब्या पितळ्यांना आपल्याला पितांबरीनेच घासायला लागतं, तर आपण ना ह्या गोष्टी आणून ना शोकेसमध्ये ठेवतो, जसं की मी केलं होतं. पण आत्ता मी हा वापरायला काढणार आहे असा विचार केलेला आहे. तर मी इथे हा व्यवस्थित पितांबरीने घासून आता मी माझ्या डायनिंग टेबलवरती ठेवणार आहे. जसं की तांब्याच्या भांड्यांमध्ये पाणी पिलेलं चांगलं असतं, तर हा तांब्या वापरला देखील जाईल आणि जर हा वापरात असेल तर हा घासला देखील जाईल. तर इथे मी आता माझ्या डायनिंग टेबलवरती जे काही पसारा होता तो सगळा काढून टेबल व्यवस्थित पुसून घेऊन इथे देखील थोडीशी अरेंजमेंट चेंज करते. तर माझा जो डायनिंग टेबल आहे ना तो डेली आणि कंटिन्युअसली यूजमध्ये असतो, कारण हा मध्ये सेंटरला आहे आणि डायनिंग टेबलसाठी इथे पर्टिक्युलर एक डायनिंग रूम देखील आहे. त्याच्यामुळे हा जो टेबल आहे ना तो जास्त काही घाण होत नाही, वापरात असतो, त्याच्यामुळे तो रोजच्या रोज क्लीन केला जातो. त्याच्यामुळे मी याच्यावरती कव्हर जे आहे ना ते जास्त घालत नाही. माझ्याकडे कव्हर देखील आहे पण मी नाही घालत, कारण मग कव्हर घातल्यावरती आपण त्याची तशी क्लिनिंग करत नाहीच, कव्हर काढून साफ करायचं होत नाही, म्हणून मग मी असा छोटासा रनर ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती मी जो हा ट्रे आहे ना तो कधी मधी चेंज करते, कधी गोलवाला ट्रे असतो, कधी हा वाला ट्रे असतो. तर हे जे ट्रे आहे ना याच्याने डायनिंग टेबलचा जो लुक आहे ना तो खूप जास्त चेंज होऊन जातो.
आणि इथे देखील मी एक ह्याचा लुक अजून बदलायला इथे जे आर्टिफिशियल प्लांट्सपेक्षा ना जे आपले लाईव्ह प्लांट्स आहेत आणि त्यात पण मनी प्लांट आहेत ना, याच्यानी आहे ना घराचा लुक खरंच खूप बदलून जातो. तर हे जे दोन कॅन्डल होल्डर्स आहेत ते काचेचे आहेत आणि हे माझ्या इथे TV युनिटच्या शेजारीच असतात. जेव्हा केव्हा गेस्ट येतील डिनरसाठी वगैरे तेव्हा यातली कॅन्डल चालू असते. तर तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की स्पृहा हे म्हणजे हे पकडते की नाही, हे ती फोडू शकते का? तर ती नाही ह्याला हात लावत, कारण ही गोष्ट ना ती तिला म्हणजे कळायच्या आधीच माझ्या इथे होती. तर मुलांना कसं आहे, जर एखादी नवीन गोष्ट जर दिसली तर ती बघायचं किंवा एक्सप्लोअर करायचा प्रयत्न करतात. तर ही जी गोष्ट आहे ना ती इथेच पहिल्यापासून होती, त्याच्यामुळे ती इथे हात लावत नाही, त्या गोष्टीला कधीच टच करत नाही. तर आता मी आरुषच्या रूममध्ये आलेली आहे आणि आरुषच्या रूममध्ये देखील मला खूप जास्त काम नसतं, कारण आरुष त्याचे स्कूलचे बॅग, त्याच्या बुक्स, त्याचे नोटबुक्स वगैरे जे काही आहे ते तो त्याचा त्याचा व्यवस्थित ठेवतो, कारण त्याला माहिती आहे की नेक्स्ट टाईम जेव्हा मला लागेल तर त्याला ते भेटलं पाहिजे, म्हणून तो त्याच्या त्याच्या गोष्टींची व्यवस्थित काळजी घेतो. आणि इथे मला फक्त त्याच्या रूममध्ये जे काही डस्टिंग आहे ते करायला लागतं. डस्टिंग देखील त्याचा जो टेबल आहे तो त्याचा त्याचा व्यवस्थित पुसून घेतो. फक्त हे जे वरचे सेक्शन्स आहेत ना इथे मला थोडंसं लक्ष द्यायला लागतं. तर अशी जर मुलांना सवय असेल तर मुलं आपल्याला बघूनच ह्या सगळ्या गोष्टी करतात आणि मुलांना जर सवय असेल घरामध्ये पसारा न करण्याची तर ती सवय तेव्हा केव्हा लागेल, जेव्हा आपण घरात जर पसारा नाही केला तर मुलं देखील घरामध्ये पसारा करणार नाहीत आणि हे मुलं बघत असतात दिवसभर, त्याच्यामुळे आहे ना त्यांना ह्या सगळ्या गोष्टींची सवय आपल्यामुळेच लागते. तर आपले हे जे लॅपटॉप वगैरे आहेत ना त्याच्या ज्या वायर आहेत ना त्या खूप जास्त होतात आणि त्याचा खूप पसारा दिसतो. तर त्या लॅपटॉपच्या वायरला वगैरे आहे ना मी आपली जी पर्स आहे जी मी वापरत नाही आहे ना त्या पर्समध्ये मी ह्या सगळ्या वायर ज्या आहेत म्हणजे चार्जिंगच्या जुन्या वायर किंवा काहीही असेल त्या सगळ्या वायर मी त्या पर्समध्ये ठेवलेल्या आहेत आणि त्याच्यामुळे आहे ना माझ्या टेबलवरती तुम्हाला कधीच पसारा दिसणार नाही. तर मला खूप जण म्हणतात की काय सारखी पसारा पसारा करते, होऊ दे पसारा, मुलं लहान आहेत. पण मुलं लहान जरी असतील तरी मुलांना देखील तो पसारा आवरायची सवय केव्हा होणार, जेव्हा आपण केल्यानंतरच मुलांना तो पसारा आवरायची सवय होणार, बरोबर ना? तर मग ते काय होतं, जर आता मीच जर पसारा ठेवला घरामध्ये खेळतात खेळतात म्हणून, तर मग मुलांना कधी सवय लागणार? मुलांना तर आत्ताच सवय लागली पाहिजे. म्हणून मग मी ह्या ज्या गोष्टी आहेत त्या म्हणजे दिवसातून तर सारखं जेव्हा पडतो तेव्हा लगेच आपण आवरत नाही, पण ॲटलिस्ट संध्याकाळी एकदा तरी मुलांना जे काही त्यांनी खेळणी काढलेली आहे ती त्यांना जागेवरती ठेवायची सवय लागली पाहिजे.
तर हे बघा, घरामध्ये जी काही आपली छोट्या मोठ्या गोष्टी आहेत, कोणती पण गोष्ट असू दे, डेकोरेशनची असू दे किंवा वापरातली गोष्ट असू दे, त्याला आपल्याला लक्ष द्यायलाच लागतं. जसं आपण जे आपले लाईफ प्लांट्स आहेत त्याची काळजी करतो ना, तसं आपले हे जे आर्टिफिशियल प्लांट्स आहेत ना त्याची देखील काळजी करायला लागते. तर याच्यावरती देखील खूप धूळ जमा झालेली असते. तर हे डायरेक्टली पाण्यामध्ये जर धुतले ना तर हे व्यवस्थित साफ आणि स्वच्छ दिसतात. तर हे बघा, हे जे प्लांट्स आहे ना ह्याच्यावरती एवढी धूळ पडली होती, तर ह्याचा जो लुक आहे ना तो खूप बदलून गेला होता आणि खूप असं धूळ वाटत होती. तर हे बघा, नुसतं पाण्याने धुतल्यावरती देखील ते जे प्लांट आहे ते किती छान आणि स्वच्छ दिसत आहे. तर हे धुवून आहे ना आता मी थोडा वेळ आहे ना ह्याला ठेवून मग नंतर लगेच पुसून घेणार आहे, कारण आता वातावरण आहे ना थोडंसं पावसाळ्याचं आहे, तर ते लवकर सुकणार नाही आणि मग तसंच ठेवलं तर त्याच्यावरती अजून धूळ बसेल, म्हणून मी त्याला व्यवस्थित पुसून घेते आहे. तर हे असतं माझं डेली 30 मिनिटांचं क्लिनिंग रुटीन. त्यातली आजची जी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये जे काही माझं रुटीन दाखवलं आहे त्यामधली काही गोष्टी ज्या आहेत त्या मी डेली करते आणि ह्या ज्या काही काही गोष्टी आहेत म्हणजे झाडांची केअर वगैरे जे काही आहे ना ते मी 15 दिवसातून किंवा 10 दिवसातून एकदा तरी करते. तर हे जर असं क्लिनिंग असेल ना तर आपलं घर नेहमी साफ आणि स्वच्छ राहील. तर I hope तुम्हाला माझी आजची जी व्हिडिओ आहे किंवा मी आज जे काही तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, खूप जास्त बोलली असेल तर माफ करा, पण मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती हव्यात. जे काही नवीन आता म्हणजे माझ्यासारखे हाऊसवाईफ झालेले आहेत त्यांच्यासाठी माझी आजची व्हिडिओ नक्की त्यांना युजफुल राहील. सो I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर गणपती येणारच आहेत, त्याच्यामुळे देखील माझ्या घरामध्ये आता मला साफसफाई करायचीच होती, तर हा व्लॉग म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूया. तर आपल्या इथे जसा गणेश उत्सव असतो तसा इथे हैदराबादमध्ये बिलकुल पण नाही आहे, म्हणजे गणेश चतुर्थी इथे साजरी केली जात नाही. आणि काय होतं मग आरुषला देखील सुट्टी नाही आहे, संदीपला देखील जास्त दिवस सुट्टी नाही, मग आपल्याला आपला जो सण आहे तो आपण कसा साजरा करू शकतो. तर ह्या जर गोष्टी आपण केल्या तर जसं आपल्या इथे सगळ्या गोष्टी होतात, घराची साफसफाई आहे किंवा डेकोरेशनचं सामान आहे किंवा आपण काही गोष्टी नवीन घेतो गणपतीसाठी, दिवाळीसाठी, तर त्या सगळ्या गोष्टी मी इथे तर हे बघा, घराची साफसफाई केल्यावरती घरामध्ये एवढं प्रसन्न आणि छान वातावरण झालं होतं. तर I hope तुम्हाला माझी आजची व्हिडिओ आवडली असेल तर भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.